फेल होणं म्हणजे नाकर्ते असणं असं लहानपणापासून आपल्या मनावर कोरलेलं असतं. फेल झालेल्यांना एकच डिग्री मिळू शकते, ती म्हणजे the biggest loser. पण बारावी फेल झालेला मुलगा देशातली सगळ्यात कठीण यू पी एस सीची परीक्षा पास होऊन देशातलं मानाचं I P S पद मिळवू शकतो, हे विधू विनोद चोपडांच्या ट्वेल्थ फेलनं दाखवून दिलं. काल के कपाल पर लिखता मिटाता हूँ, गीत नया गाता हूँ, गीत नया गाता हूँ, ही कविता असू दे किंवा कितीही अडथळे आले तरी पुन्हा नव्यानं सुरुवात करायला शिकवणारं रिस्टार्ट गाणं असू दे, ट्वेल्थ फेलचा अंडर करंट एकच आहे, हारा वही जो लढा नाही. कॉपी करायला मिळाली नाही म्हणून बारावीत नापास झालेला manoj kumar sharma I P S होण्याचं स्वप्न बघतो, जीव तोडून स्ट्रगल करतो, शेवटी आपलं हे स्वप्न सत्यात उतरवतो. इतकी साधी सरळ गोष्ट. पण सिनेमाची गोष्ट साधी असली तरी मनोजचा खरा स्ट्रगल अजिबातच साधा सोपा नव्हता. सिनेमात लार्जर दॅन लाईफ पोर्ट्रे झालेल्या खऱ्या मनोज शर्मांची रिअल स्टोरी कशी होती आणि त्यांच्या या लाईफमध्ये त्यांना त्यांच्या भावी लाईफ पार्टनरची साथ कशी मिळाली, I P S अधिकारी मनोज कुमार शर्मा आणि त्यांच्या पत्नी I R S अधिकारी श्रद्धा जोशी शर्मा यांची रिअल स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. मध्य प्रदेशचं चंबळ खोरं हा डाकूंचा एरिया म्हणून खूप प्रसिद्ध. त्याच एरियातल्या बिलगाव या छोट्याशा गावात एका गरीब कुटुंबात जन्माला आलेला मनोज. मनोज, त्याचे आई-बाबा, आजी, त्याचा मोठा भाऊ आणि धाकटी बहीण अशी मनोजची फॅमिली. वडील ओमप्रकाश शर्मा कृषी खात्यात सरकारी कर्मचारी असूनही प्रामाणिक आणि याच प्रामाणिकपणाचं बक्षीस म्हणून त्यांचं झालेलं सस्पेन्शन. ही झाली मनोजच्या घरची बॅकग्राऊंड. आता अभ्यासात म्हणायचं झालं तर मनोज आणि त्याचे मित्र नेहमीच टॉपर. त्याचं कारण म्हणजे शाळेतल्या शिक्षकांचं मुलांना मिळणारं प्रोत्साहन, अभ्यासासाठी नाही तर कॉपी करण्यासाठी. स्थानिक आमदारांची शाळा असल्यामुळं आमदारांनी मुलांच्या विकासासाठी हे कॉपीचं मॉडेल डिझाईन करून ठेवलेलं. कॉपी करून कसंबसं बारावी पास व्हायचं आणि कुठेतरी छोटी मोठी नोकरी करून चिकटायचं ही गावातली पारंपरिक व्यवस्था. थोडक्यात काय तर चिठ्ठ्या पाडून स्वतःला आणि जगाला चिठ्ठ्या बनवायचा उद्योग. मनोज सुद्धा गावातल्या ह्याच पारंपरिक व्यवस्थेला बळी पडतो. कॉपी करत करत मनोज बारावीपर्यंत पोहोचतो सुद्धा. बारावीच्या परीक्षा सुरू होतात. एक्झाम हॉलमध्ये नेहमीच्या पद्धतीनं मुलं पेपर छापत असतात आणि त्याचवेळी तिथे त्यांच्या आयुष्यातल्या व्हिलनची एंट्री होते. गावात आलेला नवीन डी एस पी दुष्यंत सिंग शाळेतली कॉपीची दीर्घकाळ चालत आलेली परंपरा मोडून टाकतो. तो ना लाच घेतो ना आमदाराला भीक घालतो. पेपर संपेपर्यंत तो शाळेत मुक्काम ठोकतो. त्याचं धोरण एकच, मैं नकल नहीं करने दूंगा. या सगळ्यात पोरं पेपरात फक्त एकच गोष्ट कॉपी करून लिहितात, तो म्हणजे हॉल तिकीटवरचा सीट नंबर. बाकी सगळा कोऱ्या पेपरवर शाई गिरवण्याचा कारभार. हाती पेन आणि तोंडी डी एस पीला शिव्या. याच परिस्थितीत पेपर संपतो. पोरांच्या समोरून डी एस पी शाळेच्या मुख्याध्यापकाची पोलीस स्टेशनात वरात नेतो. सगळ्या पोरांना तेव्हाच रिझल्ट कळतो, आपण सगळेच ट्वेल्थ फेल होणार.
साहजिकच मनोजसुद्धा बारावी नापास होतो. पण डी एस पीचा तो दरारा, त्याची ती पावर मनोजच्या मनात आणि डोक्यात घोळत राहते. वडिलांचं सस्पेन्शन आणि घरात दोन वेळच्या जेवणाचं टेन्शन अशी काहीशी मनोजच्या घरची सिच्युएशन होती. त्यासाठी मनोज आणि त्याचा भाऊ एक जुगाड करतात आणि प्रवाशांची ने आण करण्यासाठी एक सेकंड हँड गाडी म्हणजेच तिथल्या भाषेत जुगाड विकत घेतात. त्यावर मनोजचा भाऊ ड्रायव्हर आणि मनोज कंडक्टर. दिवसभर हिंदीतून घसा ताणत प्रवाशांना जमवायचं आणि त्यांना घेऊन जायचं असं मनोज आणि त्याच्या भावाचं काम सुरू झालं. थोडेफार पैसेसुद्धा मिळत होते. थोडक्यात शर्मा कुटुंबाची गाडी हळूहळू रुळावर येत होती. पण मध्येच एक खड्डा आला तो बस मालकांच्या लॉबीचा. तिथल्या प्रायव्हेट बसचे प्रवासी मनोजच्या गाडीतून जायला लागल्यामुळं मनोज आणि बसवाल्यांमध्ये खटके उडायला सुरुवात झाली. बस मालकांवर स्थानिक नेत्यांचा वरदहस्त असल्यामुळं मनोज आणि त्याच्या भावाची गाडी जप्त करण्यात आली आणि मनोजच्या घरची परिस्थिती पुन्हा बॅकफूटवर आली. तेव्हा आपली गाडी सोडवण्यासाठी मनोज आणि त्याच्या भावानं डी एस पी दुष्यंत सिंग यांची मदत घ्यायचं ठरवलं. दुष्यंत सिंगनं त्यांना झटपट न्याय मिळवून दिला. मनोजच्या मनात दुष्यंत सिंगची इमेज अजूनच मोठी झाली. दुष्यंत सिंगच्या व्यक्तिमत्वानं प्रभावित होऊन मनोज त्यांना एक प्रश्न विचारतो, मुझे आपके जैसा बनना है, कैसे बन सकता हूं? दुष्यंत सिंगनी हसून एका वाक्यात सांगितलं, चीटिंग छोडनी होगी बस बस. दुष्यंत सिंगचं ते एक वाक्य मनोजच्या मनावर परिणाम करतं. मनोज दिवस रात्र मेहनत घेऊन पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण करतो आणि घर गाव सोडून ग्वालियर शहराची वाट धरतो, डी एस पी बनायचं स्वप्न उराशी घेऊन. घर सोडलं, गाव सोडलं, पण राहायचं कुठे आणि खायचं काय हा मोठा प्रश्न मनोज समोर उभा होता. घरोघरी जाऊन त्यानं मुलांना हिंदी शिकवण्यासाठी नोकरी मिळेल का हे विचारायला सुरुवात केली, पण त्याला नोकरी काही मिळाली नाही. मग कधी रस्त्यावर बसून तर कधी रेल्वे स्टेशनवर झोपून मनोजनं दिवस काढले. जिथे राहता येईल आणि पैसेसुद्धा मिळतील अशी नोकरी करायचं मनोजनं ठरवलं. तो एका लायब्ररीत नोकरीला लागला आणि तिथेच राहायला लागला. पगार होता फक्त दोनशे ते तीनशे रुपये. फक्त जगायचं आणि शिकून डी एस पीचं स्वप्न पूर्ण करायचं हेच त्याचं ध्येय होतं. डी एस पीची तयारी करत असताना त्याला कोणीतरी सांगितलं की डी एस पीपेक्षा सुद्धा मोठा माणूस असतो तो I P S, त्याचा लय रुबाब असतो. खरं तर तोपर्यंत मनोजला I P S म्हणजे काय, त्यासाठी कोणती परीक्षा द्यावी लागते ह्याची सुद्धा माहिती नव्हती. पण मनोजनं I P S व्हायचं ठरवलं आणि थेट दिल्ली गाठली. दिल्लीत नेहरू विहारला आल्यावर त्यानं नोकरी पत्करली ती पाळीव कुत्र्यांची देखभाल करायची आणि त्यांना रस्त्यावर फिरवण्याची. त्या बदल्यात त्याला मोजके पैसे आणि राहायला जागा मिळाली. एका क्लासमध्ये त्यानं I P एसची तयारी करायला सुरुवात केली. स्ट्रगल करत त्याने यू पी एस सीचा पहिला अटेम्प्ट दिला, पण त्यात तो फेल झाला. पण त्याने जिद्द सोडली नाही, फक्त रिस्टार्ट मारला आणि आपली गाडी पुन्हा सुरू केली. त्याच दरम्यान त्यानं दिल्लीत सुद्धा एका लायब्ररीत नोकरी करून राहायला आणि कमवायला सुरुवात केली.
लायब्ररी साफ करणं इतकंच काय तर संडास साफ करणं ही सगळी कामं करत मनोजनं अभ्यास करायला सुरुवात केली. लायब्ररीत साफसफाई करायची, रद्दी गोळा करून ती विकायची, ही कामं त्यानं केली. पण रद्दीच्या विक्रीत पैसे खाल्ल्याचा आळ त्याच्यावर आला. साहजिकच प्रामाणिक वडिलांचा प्रामाणिक मुलगा असलेल्या मनोजला ते सहन झालं नाही. मग त्याने पिठाच्या गिरणीत काम करायचं ठरवलं. पिठाच्या गिरणीत दिवसभर काम करायचं आणि रात्री अभ्यास करायचा. चोवीस तासात पंधरा तास काम, सहा तास अभ्यास आणि तीन तास झोप असं त्यानं आपलं शेड्यूल आखलं. पिठाच्या गिरणीत संपूर्ण अंगभर पिठाची आंघोळ व्हायची. खोली अंधारी होती, पण मनोजच्या मनातला ध्येयाचा उजेड त्या अंधारावर मात करत राहिला. सात रुपयांची भाजी आणि एक एक रुपयाच्या तीन पोळ्या असं दहा रुपयात जेवण करायचं असा संघर्ष करत युपीएससीच्या दुसऱ्या अटेम्प्टमध्ये मनोजनं पूर्व परीक्षा पास केली. आता युपीएससीची पूर्व परीक्षा एम सी क्यू म्हणजेच कौन बनेगा करोडपतीप्रमाणे योग्य उत्तर देऊन पास करायची असते. पण मुख्य परीक्षा ही डिस्क्रिप्टिव्ह म्हणजेच दिलेल्या शब्दांच्या मर्यादेत उत्तरं लिहून पास करायची असते. पण मनोजचं इंग्लिश धन्यवाद असल्यामुळं मुख्य परीक्षेच्या इंग्रजीच्या पेपरात त्याच्याकडून मोठा घोळ झाला. निबंधासाठी टुरिझम इन इंडिया हा विषय असताना मनोजची वाचण्यात गल्लत झाली आणि त्याने टेररिझम इन इंडिया या विषयावर निबंध लिहून तो परत आला. मग काय, त्याचा अटेम्प्ट वाया गेला. युपीएससीमध्ये मुख्य परीक्षेचा अटेम्प्ट वाया जाणं म्हणजे अर्ध आयुष्य संपण्यासारखं असतं. पण तरी मनोजनं पुन्हा नव्यानं सुरुवात केली आणि त्याचवेळी त्याच्या आयुष्यात एंट्री झाली ती श्रद्धाची. मनोजचं हिंदी चांगलं असल्यामुळं श्रद्धाला मनोजकडून हिंदी शिकण्यासाठी तिच्या शिक्षकांनी सांगितलं. श्रद्धा उच्च शिक्षित, पेशानं डॉक्टर, मेरिटमध्ये आलेली पोरगी. पण मनोजचं आयुष्य ती खूप जवळून बघत होती. त्याचा स्ट्रगल आणि कधीही हार न मानण्याच्या जिद्दीनं श्रद्धाच्या मनावर भुरळ घातली आणि दोघांची लव्ह स्टोरी सुरू झाली. श्रद्धा मनोजच्या प्रत्येक अडचणीत, प्रत्येक वळणावर त्याच्यासोबत ठामपणे उभी राहिली. मनोजचं इंग्लिश सुधारण्यासाठी त्याला श्रद्धानं मदत केली. मनोजच्या आयुष्यात युपीएससीचा चौथा अटेम्प्ट हा निर्णायक अटेम्प्ट होता, कारण नियमानुसार त्याला त्यानंतर एकही अटेम्प्ट मिळणार नव्हता आणि त्याचं I P S व्हायचं स्वप्न हे स्वप्नच राहणार होतं. अखेर त्याच्या आयुष्यात तो अटेम्प्ट आला. तेव्हा श्रद्धा उत्तराखंडमधून डेप्युटी कलेक्टरची परीक्षा पास झाली होती, पण तरीही ती मनोजच्या पाठीशी त्याच्या शेवटच्या अटेम्प्ट आधी ठामपणे उभी राहिली. मनोज युपीएससीची पूर्व आणि मुख्य परीक्षा पास झाला, पण I P S होणं अजून बाकी होतं, कारण त्यासाठी त्याला इंटरव्ह्यू क्लिअर करणं गरजेचं होतं. त्यासाठी तो दिल्लीतल्या युपीएससी भवनात प्रवेश करतो. भीती होती, दडपण होतं, पण आत्मविश्वास कुठेही कमी झालेला नव्हता. इंटरव्ह्यू पॅनलवरच्या अधिकाऱ्यांनी मनोजला त्याच्या बारावी फेल होण्याबद्दल विचारल्यावर मनोजनं सुद्धा प्रामाणिकपणे खरं काय ते सांगितलं. त्या पॅनलवरचे अधिकारी मनोजचं उत्तर ऐकून अवाक झाले. भारतातल्या एका शाळेत कॉपी करायला प्रोत्साहन दिलं जात आहे हे त्यांच्यासाठी नवीन आणि शॉकिंग होतं. पण मनोजनं हीच व्यवस्था बदलण्यासाठी मला अधिकारी व्हायचंय हे छाती ठोकपणे सांगितलं.
बारावी नापास झालेल्या मुलाला I P S बनवायचं की नाही हे त्यांच्या चेहऱ्यावरचं प्रश्नचिन्ह मनोजनं ओळखलं आणि आपलं स्वप्न हे स्वप्नच राहणार याची त्याला खात्री पटली. पण श्रद्धा त्याला त्यावेळी आधार देते. ती त्याला इतकंच सांगते, तू यशस्वी हो नाहीतर नको होऊस, पण मी कायम तुझ्या सोबत असेन. श्रद्धाची मनोजला मिळालेली ही साथ पाहिली की एका यशस्वी पुरुषाच्या मागं एक स्त्री असते हे वाक्य अगदी सार्थ ठरल्यासारखं वाटतं. जेव्हा मनोजचा फायनल रिझल्ट येतो तेव्हा मनोजनं आपलं स्वप्न पूर्ण केलेलं असतं. त्याच्या वडिलांनी त्याला शिकवलेली हार नाही मानूंगा ही वाजपेयींची कविता त्यानं सत्यात उतरवलेली असते. दोन हजार पाचमध्ये महाराष्ट्र केडरमधून manoj kumar sharma I P S झाले. त्याच वर्षी श्रद्धा आणि त्यांचं लग्नसुद्धा झालं आणि नंतर श्रद्धासुद्धा दोन हजार सातमध्ये I R एसची परीक्षा पास झाल्या. मनोज कुमार शर्मांच्या या संघर्षाची गोष्ट त्यांचे मित्र अनुराग पाठक यांनी ट्वेल्थ फेल हारा वही जो लढा नाही या पुस्तकात मांडली आहे. याच पुस्तकावर ट्वेल्थ फेल हा सिनेमा बेतलाय. विधू विनोद चोपडांनी सिनेमामध्ये लिबर्टी घेऊन मनोज कुमार शर्मांचा जीवनपट मांडण्याचा प्रयत्न केलाय, पण त्यांची खरी स्टोरी खूपच इन्स्पायरिंग आहे. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.